हळू करत सिवेजाचे ते उदा इतले हे झाले की आता ओव्हरफ्लो जाऊन बाहेर रस्त्यावर येऊक लागले तुम्ही पळू शकता आणि हांग इतले घाणी भरल्या इतले घाणी भरल्या एक वीसाक भुरगी जे स्कुलासून सुटता ते हांगच्यान चलत होता इतले घाण वाज आमका घराकडे आता दिवसभर सकाळ ना सांजना मच्छर भरलेलं असता आणि वासाने इतले प्रॉब्लेम करून झाले आजी उपाय म्हणून खबर ना कारण हे दर टेम जात थोडस रस्त्या पण थोडे दिवस बंद झाले आता चार दिवसांवर हाव पळून चार झाले मला खबर किती दिवसान चालू असा एक रिक्वेस्ट आहे तिथली बिगी आयची आज जाता जर हे स्टॉप एकदमच वाईट असा ह्यान किती कोणाक जाऊ शकता म्हणून सांगच्या जाणं आम्ही पण रावच्या पेक्षा पहिले किती तरी ताजे उपाय करून घेऊन ते स्टॉप केल्यास चढ बरं दिसतं हे स्मार्ट, स्मार्ट सिटीचे दे रस्ता दे काम करूना ना नाही स्मार्ट सिटीच मुंड नाही हे पहिले पासून चाललेचले मा कामगी कन्सिलरन सांगितले होड सिवेजचे होड किते बांधतल तांतुल्यान आंतुलन बतले असो प्रॉब्लेम जावचो ना म्हणून सांगितले पण स्मार्ट सिटी और रोड जायनाच पुरे सुद्धा और प्रॉब्लेम चालूच असा म्हणून माझे बिगीत करपाक जाय आता चार दिवस चालू असेल भारी बाहेर चार दिवस आहे चार दिवस थोडे थोडे असले पण जे आज वचा लागले चढ वाचेल म्हणून पहिले आज फुल ओव्हरफ्लो जाऊच्या लागला आणि हांगा गाडी बिडी पार्क करतात अजवेर बी पार्क करतात त्यामुळे दिसना ना लोकांक पण वास इतले येतात की ते तुम्ही पळू शकता तुमच्या घर तुमचे लागीत असं हे माझे बिल्डिंग हांगा माझे घर आणि हांगा हे चालू असा आणि माझी मेन मे माझी किचन फाटले वाटीन येतात आणि हे सिवेजाचे वास आणि हे हांगाच चालू असा किती मागणी किती आता ए चाल तिथली बिगी बंद करपाक जाय करून किती जाऊ शकता हे उदकात मिक्स जाऊ शकता किती म्हणजे किती हे किती आता हे दर टायमात कितले वर्ष झाले से सेम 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 प्रॉब्लेम आता रेक्टिफाय ना काहीच ना आता आईची आज तरी हे जाऊ जाय तुम्ही काउन्सिलर सांगले की तुमच्या हा काउन्सिलर सांगितलं की थकून गेले काउन्सिलर सांगून ताक सांगची गरज ना ताक खबरच पाक जायचे रे कारण हे ताकी रोजचे वे हा फक्त मेयरात धाडलेले पण मग अजून रिप्लाय ना त्यांना व्हिडिओ आणि धाडला